नोकरी केली तर किती रेटने पैसे वाढणार, त्या उलट बिझनेसमध्ये किती रेटने पैसे वाढणार, याचं गणित अनेकांनी डोक्यात तरी मांडलं असतं किंवा अनेक जण आपल्या आजूबाजूला अशी असतात ज्यांनी एकदा तरी आपल्याला मांडून दाखवलेलं असतं. पण या सगळ्या चर्चांना पूर्णविराम द्यायचं काम एका व्यक्तीनं केलंय. ती व्यक्ती भारतीय आहे आणि त्याच्या पगारातून दिवसाला अठ्ठेचाळीस कोटी रुपये कमवते. बरोबर ऐकलंय, दिवसाला अठ्ठेचाळीस कोटी रुपये कमवते. तर ही व्यक्ती कोण आणि अशी कुठली कंपनी आहे जी इतका जास्त पगार देते, या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. जगात सर्वाधिक पगार घेणारी व्यक्ती एक भारतीय आहे हे सांगितलं तर विश्वास बसणार नाही, पण ते खरं आहे आणि त्या व्यक्तीचं नाव आहे Jagdeep Singh. Jagdeep Singh हे जगात सर्वाधिक पगार घेणारे कर्मचारी ठरलेत. त्यांचा वर्षाचा पगार सतरा हजार पाचशे कोटी रुपये इतका आहे. Jagdeep Singh हे टेक्नॉलॉजी आणि क्लीन एनर्जी या नव्या विस्तारत असलेल्या क्षेत्रात काम करणाऱ्या एका कंपनीत काम करतात. या कंपनीचं नाव आहे क्वांटम स्केप. Jagdeep Singh हे या कंपनीचे सीईओ होते. इलेक्ट्रिक वाहन बॅटरी निर्मिती करणाऱ्या कंपन्यांमध्ये ही आघाडीची कंपनी मानली जाते. या कंपनीत काम करत असलेल्या Jagdeep Singh यांची दिवसाची कमाई अठ्ठेचाळीस कोटी रुपये इतके, तर वर्षाला ते सतरा हजार पाचशे कोटी इतकं कमवतात. मनी कंट्रोलच्या रिपोर्टनुसार Jagdeep Singh यांचं बीटेकचं शिक्षण स्टॅनफोर्ड विद्यापीठातून झालंय. कॅलिफोर्निया विद्यापीठातून त्यांनी एम बी ए ची पदव्युत्तर पदवी घेतली आणि गेल्या एक दशकात त्यांनी अनेक कंपन्यांमध्ये काम केलंय. दोन हजार दहा मध्ये क्वांटम स्केप लॉन्च करण्यात आली. यात त्यांची महत्वाची भूमिका होती, महत्वाचं योगदान होतं असं म्हटलं जातं. Jagdeep Singh यांच्या नेतृत्वात क्वांटम स्केप कंपनीने इलेक्ट्रॉनिक वाहनांच्या बॅटरी निर्मितीत वेगानं प्रगती केली. ही कंपनी अत्याधुनिक बॅटरी निर्मितीवर लक्ष केंद्रित करून काम करते. पारंपरिक लिथियम आयन बॅटरीच्या तुलनेत या बॅटऱ्या चांगल्या मानल्या जातात. पटकन चार्जिंग आणि अधिक सुरक्षित या बॅटऱ्या आहेत असं सुद्धा मानलं जातं. वेगाने प्रगती करत असलेल्या या क्वांटम स्केप कंपनीच्या सीईओ पदाचा Jagdeep Singh यांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये राजीनामा दिला होता. शिवा शिवराम यांच्याकडे त्यांनी पदभार दिला, पण कंपनीच्या संचालक मंडळात ते अजूनही कायम आहेत. Jagdeep Singh सीईओ असतानाच्या काळात कंपनीनं चांगली आर्थिक प्रगती केली, त्याचाच परिणाम म्हणून त्यांचा पगार हा इतका जास्त आहे हे आपल्याला दिसून येत आहे. क्वांटम स्केप कॉर्पोरेशन कंपनी मुळात quantum scape battery dot I N C या नावाने दोन हजार दहा मध्ये स्थापन करण्यात आली होती. ऊर्जा संचयनात क्रांती घडवून आणण्याचं उद्दिष्ट घेऊन ही कंपनी सुरू करण्यात आली होती. दोन हजार वीस मध्ये कंपनीने कन्सल्टंट कॅपिटल एक्विजिशन कॉर्पोरेशन मध्ये मर्ज होऊन त्यामुळे सार्वजनिक कंपनी ती झाली. तो नवा करार संपल्यानंतर क्वांटमस्केप कॉर्पोरेशन असं तिचं नाव करण्यात आलं. विलिनीकरणानंतर क्वांटमस्केप बॅटरी डॉट I N C ही नव्याने स्थापन झालेल्या क्वांटमस्केप कॉर्पोरेशनची पूर्ण मालकीची उपकंपनी झाली. आता ही कंपनी नेमकं काय करते? तर क्वांटमस्केप एमिशन लेस म्हणजे उत्सर्जन विरहित, जलद चार्जिंग करणारी, दीर्घकाळ टिकणारी आणि सुरक्षित बॅटरी डिझाईन करण्यासाठी बॅटरी तंत्रज्ञान विकसित करते. कंपनीचं नाविन्य म्हणजे पेटंट केलेले सॉलिड सिरॅमिक इलेक्ट्रोलाइट सेपरेट करणं आहे, जे चार्ज आणि डिस्चार्ज दरम्यान लिथियम आयनांना हलवण्याची परवानगी देऊन एलोड आणि एथलॉड स्पर्श करण्यापासून प्रतिबंधित करतं. आता हे खूपच टेक्निकल झालं, पण जर का सोप्या शब्दात सांगायचं असेल तर काय सांगू शकतो की ही कंपनी नेमकी काय करते? तर अशा बॅटरीज निर्माण करते ज्यातून कुठलंही घातक उत्सर्जन होणार नाही, ज्याने प्रदूषणात भर पडणार नाही किंवा इतर काही नैसर्गिक प्रॉब्लेम निर्माण होणार नाहीत, आणि जी अशी असेल जी फास्ट चार्जिंगही करेल, जी दीर्घकाळ टिकेल आणि सुरक्षित आहे, अशा बॅटरी बनवण्यासाठीचं तंत्रज्ञान विकसित ही कंपनी करते. म्हणजे बॅटरीज नाही तर त्याचं तंत्रज्ञान विकसित करण्याचं काम ही कंपनी करते. Jagdeep Singh यांच्याशी संबंधित ही सगळी माहिती सोशल मीडियावरती, त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर उपलब्ध आहे. पण आता Jagdeep Singh यांनी त्यांच्या त्या पदाचा राजीनामा दिलाय. कंपनीचं काम तरी सुद्धा ते पाहतायत, पण यापुढे ते काय करणार आहेत याबद्दल सुद्धा माहिती समोर आलेली आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार ते पुन्हा एकदा अशा प्रकल्पावर काम करतायत जे भविष्यात मोठे बदल घडवून आणू शकतात. त्यांचा नवा स्टार्टअप अजूनही गुपित आहे, पण त्यांचं भूतकाळातलं काम आणि दूरदृष्टी पाहता त्यांचं पुढचं पाऊल असंच उत्तम असेल हे स्पष्ट आहे. पण या निमित्ताने आपल्याला सुद्धा हे स्पष्ट झालंय की पगार घेऊन, वेतन घेऊन सुद्धा माणूस श्रीमंत होऊ शकतो. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.